नेहमीच आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न असतो की आज नाश्त्यात काय बनवायचं जेणेकरून मुलं आनंदात खातील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मुलं चिप्स कुरकुरे खायचे विसरून जातील इतकी जास्त टेस्टी आणि क्रिस्पी लाग लागतात हे रवा जिरा Donet. घरातील तीन ते चार साहित्यापासून तयार होतात. मी त्यात मुलांचा आवडता सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला आहे जेणेकरून मुलं आनंदात खातील. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना कट करून घेणार. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, तिला पण कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण कोथिंबीरसुद्धा कट करून घेतली आहे. सगळ्यात अगोदर मी गॅस ऑन करून एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये दोन कप पाणी घेणार आहे. दोन कप पाण्यासाठी एक कप रवा परफेक्ट मेजरमेंट आहे. पाणी गरम झालं की मी त्याच्यात एक चमचा जिरा, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, थोडी कापलेली कोथिंबीर, कापलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल घालून पाण्याला छान उकळी येऊ द्या. पाणी उकळला की मग त्याच्यामध्ये एक कप रवा घालून घेऊया. गॅस स्लो करून त्याला सतत हलवत राहूया, कारण त्याच्यामध्ये गुठल्या तयार नाही व्हायला पाहिजेत म्हणून. हे बघा, मी अशा प्रकारे त्याला परतून घेत आहे. बघू शकता तुम्ही आता ह्याच्यामध्ये एकही गुठली दिसत नाही. तर आता हे आपले मिश्रण रेडी आहे. मी गॅस बंद करून कढईतले मिश्रण दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. मिश्रण आता थंड झालं आहे. मिश्रण थंड झालं की त्याला एका प्लेटात काढून घ्या आणि आता त्याला मस्त आपण चपातीचा पीठ जसा मलतो ना तसा मलून घ्या. मी पीठ मलून घेते तोवर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. तुमचा एक लाईकसुद्धा आम्हाला आनंद देतो, म्हणून प्लीज लाईक करा. मी इथे हाताला तेल घेऊन पीठ छान मलून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे पीठ आपला मलून झालं आहे. हाताला थोडा तेल घेतला आहे. एक पिठाचा गोला घेऊन त्याला छान रोल रोल करणार आहे आणि त्याला आता Donet चा आकार देऊया. हे बघा, अशा प्रकारे मी Donet चा आकार देतात. मी छोटे छोटे Donet बनवणार आहे. तुम्हाला जो आकार पाहिजे तो तुम्ही करू शकता. तर आपला हा मिनी Donet तयार आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी सर्व Donet तयार करून घेणार आहे.
हे बघा, सर्व Donet आपले तयार आहेत. आता गॅसवर एका कढईत तेल घेणार आहे. तेल गरम झालं की चेक करूया. तेल गरम झालं आहे, त्यात एक एक करून सर्व Donet गरम तेलामध्ये सोडून घेऊया. दोन मिनटं ते तसेच राहू द्या. नरम असल्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. आता क बघू शकता कलर बदलला आहे. मी त्यांना हलक्या हाताने हलवत आहे. एक एक करून मी ते पलटवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे. आता एका झाऱ्याने त्याला आपण काढून घेऊया. बघा किती गोल्डन आणि छान क्रिस्पी दिसतात ना आपले Donet. मी आता दुसरे पण काढून घेते. तर अशा प्रकारे आपण सर्व फ्राय करून घेतले आहेत. मी बोलले होते ना सिक्रेट इंग्रेडियंट, तोच हा मुलांचा फेवरेट मॅगी मसाला. संपूर्ण मॅगी मसाला आपण डोनटवर टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण टाकून घेणार आहे आणि हलक्या हाताने त्याला हलवून घेऊया, जेणेकरून सगळीकडे लागेल. बघताय ना किती छान झाले आपले Donet. करून नक्की बघा, मुलांना खायला ते नक्कीच त्यांना आवडतील. रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.